लोकसभेची निवडणूक लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणाची झाली आता महाराष्ट्राच्या विकासाचं रक्षण करणारी निवडणूक तोंडावर आहे महाराष्ट्र अस्मितेच रक्षण करणारी निवडणूक तोंडावर आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं रक्षण करणारी निवडणूक तोंडावर आहे एकूण परिस्थिती बघितली तर सर्वसामान्य माणसाच्या मनात प्रश्न आहे कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा आपल्या कर्तृत्वानं त्याला उत्तर देण्याची ही वेळ आहे नाहीतर उद्याची पिढी आपल्याला विचारेल महाराष्ट्र खिळखिळा केला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता महाराष्ट्राचे लचके तोडले जात होते त्यावेळी तुम्ही काय करत होता महाराष्ट्रातला रोजगार पळवला जात होता तुम्ही काय करत होता महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या करत होता त्यावेळी तुम्ही काय करत होता त्यावेळी आम्हाला सांगता आलं पाहिजे बाळा येणाऱ्या काळात असं काहीही घडणार नाही कारण आम्ही उद्धवजी ठाकरे यांच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो कारण पुढचे नव्वद दिवस महाराष्ट्राचं भविष्य घडवण्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत मुंबईमध्ये तुम्ही हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा भगवा खांद्यावर घेतला तोच भगवा आता पाटण विधान सभेमध्ये फडकायला हवा खर तर सह्याद्रीच्या पर्वतरांगानी सजलेलं आणि निसर्ग संपदेनं मोहरलेलं एक देखणं शिल्प म्हणजे पाटण तालुका समर्थांनी स्थापन केलेल्या अकरा मारुतींपैकी तीन मारुती हे पाटण तालुक्यात आहेत समर्थांनी स्वतः स्थापन केलेलं श्रीरामाचं मंदिर चाफळ आहे दिवशी धारेश्वर हे प्रसिद्ध असं महादेवाचं मंदिर इथं आहे बहुलेश्वराचं मंदिर आहे कालभैरवाचं मंदिर आहे नाईकबाचं मंदिर आहे मंदिरांचा तालुका म्हणून ही पाटणची ओळख आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा वारसा सांगणारा घेरा दातेगड सुद्धा याच तालुक्यात आहे गुणवंतगड इथं आहे वाल्मिकी ऋषींच्या तपाचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेलं हे स्थान कोयना अभयारण्यानं पशुपक्षी प्राण्यांच निसर्ग संपदेचं माहेरघर झालेलं आहे पण दु दुर्गम डोंगर रंग असल्यामुळं औद्योगिकरणाचा अभाव रोजगाराचा अभाव आणि त्यासाठी रोजीरोटीसाठी ही सगळी माणसं पुण्या मुंबईला स्थायिक झाली खर तर महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हटलं जाणार कोयन्याचं धरण पाटण तालुक्यात आहे महाराष्ट्र उजळवण्याचं सामर्थ्य असलेला हा पाटण तालुका स्वतःचे आयुष्य उजळवण्यासाठी मात्र मायपंडरी पंढरी सोडून कोसो दूर येतो ही तिथली सगळ्यात मोठी खंत आहे उद्याच्या भविष्यातल्या पिढ्यांनी मग नेमकं करायचं काय का, का त्यांनी असंच परत माय पंढरी सोडून बाहेर भटकायचं हा यांच्या मनामध्ये असलेला सगळ्यात मोठा प्रश्न आहे ही सगळी मंडळी मुंबईमध्ये आली या मुंबईमध्ये त्यांनी स्वतःच विश्व उभा केलं पण आता आम्हाला प्रश्न असा पडायला लागलाय की जोपर्यंत उद्धवजी ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही किंबहुना जोपर्यंत उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री आहेत आपल्याला एकही उद्योग गुजरातला नेता येणार नाही यासाठी ज्यांनी गद्दारी घडवून आणली आणि महाराष्ट्रातला एक एक उद्योग गुजरातला पळवला आता इथलेही उद्योग जर गुजरातला गेले तर आमच्या पाटण तालुक्यातल्या जनतेनं परत जायचं कुठं हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे गेल्या दीड दोन वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणाच्या फुलाखालून बरचसं पाणी वाहून गेलं खर तर इतिहास असं सांगतो देवगिरी पडली आणि खिलजीला वाटला आता महाराष्ट्र संपला विजयनगर पडलं आणि पातशाह्यांना वाटलं आता महाराष्ट्र संपला मिर्झा आला पुरंदरचा तह झाला आणि वाटला आता महाराष्ट्र संपला खाशा शंभूराजांची हत्या केली आणि औरंग्याला वाटला आता महाराष्ट्र संपला पंचवीस वर्ष महाराष्ट्राला राजा नव्हता पण तरीही महाराष्ट्र लढत राहिला महाराष्ट्राचा इतिहास कालही संपण्याचा नव्हता आणि महाराष्ट्राचा इतिहास आजही संपण्याचा नाही महाराष्ट्र संपत नसतो महाराष्ट्र संपवत असतो हे महाराष्ट्रांना वेळोवेळी सिद्ध केलंय त्या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी हितासाठी वंदनीय हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली पण अनेकांना अनेक वेळा अनेक वेळा वाटलं मग तो काळ अनिबनीचा असेल आता शिवसेना संपली अनेक नेते शिवसेनेला सोडून गेले आता शिवसेना संपली पंच्याण्णवला सत्तेत आलेली शिवसेना नव्याण्णवला सत्तेतून गेली आणि अनेकांना वाटलं आता शिवसेना संपली उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले मुख्यमंत्री पदावरनं ते पाय उतारत झाले आणि अनेकांना वाटलं आता शिवसेना संपली खर तर माध्यमांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये आदित्यजी ठाकरेंना एक प्रश्न विचारण्यात आला होता की शिवसेना पूर्वीसारखी आता आक्रमक राहिली नाही त्यावेळी आदित्यजी ठाकरे यांनी फार मार्मिक उत्तर दिलं होतं ते म्हटले की ओबडधोबड दगडातून ज्यावेळी मूर्ती तयार करायची असते त्यावेळी घाव घालावे लागतात एकदा मूर्ती तयार झाली की मग घाव घालायचे नसतात शिवसैनिकांनी आपल्या रक्ताचं पाणी करून ही मूर्ती घडवली त्याला विचारांचं कोंदन लिहिलं विकासाचे अलंकार चढवले आणि खऱ्या अर्थानं उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राचा विकास रथ विजय रथासारखा दौडू लागला पण त्याच वेळी या मूर्तीवर घाव घातला शिवसेना फोडली गेली चाळीस गद्दार झाले आणि अनेकांना वाटला आता शिवसेना संपली पण नुकतीच लोकसभा निवडणूक झाली आणि अनेकांना कळून चुकलं शिवसेना संपत नाही शिवसेना संपवते भाजपनं शिवसेनेचे तेरा खासदार फोडले आणि महाराष्ट्रानं भाजपचे चौदा खासदार पाडले हा महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्र हितासाठी आम्हाला उभा राहायचा आहे त्या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आम्हाला उभा राहायचा आहे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आदित्यजी ठाकरे साहेब त्यासाठी लढतायत ही लढाई त्यासाठी आहे लचके तोड चाललीय महाराष्ट्राची लाखो नोकऱ्या देणारा भारतीय वित्तीय सेवा केंद्र म्हणजे आय एफ एस सी सेंटर गुजरातला हलवलं वेदांता फॉक्सकॉन गुजरातला हलवलं टेस्लाचा प्रकल्प गुजरातला हलवला पानबुडीचा प्रकल्प गुजरातला हलवला बल्क ड्रग पार्क गुजरातला हलवलं एक नाही दोन नाही सोळा प्रकल्प गुजरातला हलवले एअर इंडियाचं कार्यालय गुजरातला महानंदा डेअरीचं व्यवस्थापन गुजरातला आता तर महाराष्ट्राचं छप्पन्न टीएमसी पाणीही गुजरातला नेणार आहेत म्हणे महाराष्ट्रातल्या तरुणांच्या तोंडचा रोजगाराचा घास पळवला जातो आहे आज महाराष्ट्रातली सत्तेचाळीस टक्के तरुणाई बेरोजगार आहे शासकीय भरतीच्या जेवढ्या परीक्षा झाल्या अशी एकही परीक्षा नाही की ज्याच्यामध्ये घोटाळा ना झाला नाही गोंधळ झाला नाही मग ती तलाठी भरतीची परीक्षा द्या पेपर दोनशे मार्क पडले दोनशे चौदा परवा बारावीची नीट गोंधळ अर्थसंकल्प जाहीर झाला मग अशी त्याचा उल्लेख केला लाडकी बहीण योजना आणली पण ज्या अटी शर्ती पार करतील निकषात बसतील त्याच लाडक्या बहिणींना लाभ होईल ला। मग ज्या बसणार नाहीत त्या काही बहिणी नाहीत त्यांचं काय पहिली मध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलींची संख्या होती एक कोटी तीन लाख त्यापैकी बारावीत किती पोचल्या फक्त वीस लाख म्हणजे पहिली ते बारावी या शिक्षण प्रवाहामध्ये शिक्षण प्रवाहातून बाहेर किती मुली पडल्या त्र्याऐंशी लाख तुम्ही मुलींच्या शिक्षणाची व्यवस्था करा ना महाराष्ट्रामध्ये बियरच्या विक्रीत घट झाली ती विक्री कशी वाढवावी यासाठी अभ्यास समिती नेमली या सरकारनं पण पहिली ते बारावीच्या शिक्षण प्रवाह मधनं त्र्याऐंशी लाख मुली बाहेर पडल्या त्या प्रवाहात कशा येतील यावर मात्र एकही अभ्यास समिती नोंद नेमल्याची नोंद नाही कुठल्या दिशेला चाललो आम्ही कायदा व्यवस्थेचा तर पुरता भोजवारा उडाला येत रोज गोळीबाराच्या घटना तुम्हाला महाराष्ट्रात ऐकू येतील गेल्या आठवड्यामध्ये बारामतीत घटना घडली परवा परळीमध्ये घटना घडली जो बाजूला त्या ड्रगचा नशेचा बाजार सुरू झाल्याचं चित्र दिसत महाराष्ट्राच्या नव्या पिढीला आपण कुठं घेऊन निघालो आहोत हे सगळं बघितल्यावर आमच्या लक्षात येतं की नेमकं काय चाललंय का उभारायचं चा आहे का लढायचंय गेल्या पाचशे सतरा दिवसामध्ये तीन हजार नऊशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या महाराष्ट्रात रोज सरासरी पाच ते सहा शेतकरी महाराष्ट्रात आत्महत्या करतायत उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले पहिला निर्णय घेतला दोन लाखापर्यंत विना आठ विना शर्त मुक्ती देण्याचा सात बरा कोरा करायचा आता सुद्धा आमची मागणी होते की शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा नाही केलेली हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे बांधावर राबणाऱ्या शेतकऱ्याच्या डोईवर सुखाचं छत्र उभा राहिलं पाहिजे कारण तो जगाचा पोशिंदा आहे शिवसेना आदरणीय उद्धव साहेब ठाकरे सातत्यानं शेतकऱ्यांसाठी लढतायत ते यासाठी आपण सगळी शेतकऱ्यांची पोरं आहोत त्यामुळे आज आता आपल्याला हा विचार करायला हवा आज ती भूमिका घेऊनच आपण इथून बाहेर पडूया आपल्या सगळ्यांना त्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो हर्षदजी कदम त्यांचे सर्व सहकारी यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आदरणीय उद्धव साहेब ठाकरे आदित्यजी ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण करूया आणि महाराष्ट्रावर निखळ शिवप्रभूंचा भगवा फडकूया अशी खात्री व्यक्त करून आपली रजा घेतो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी